हॅलो, नमस्कार. कसे आहात सगळे? मस्त आहात ना? आशा करते तुम्ही सगळे आनंदात असाल. तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे आपल्या चॅनलवरच्या आजच्या या व्हिडिओमध्ये. तर आपलं एक घर असावं हे प्रत्येकालाच वाटत असते. छोटंसं का होईना पण ते स्वतःचं असावं आणि आपलं असावं, तर अशी बघा प्रत्येकाचीच एक इच्छा असते. आणि या एका इच्छेसाठी बघा आपण आपल्या जीवनामध्ये किती किती काय काय अशी धडपड करत असतो आणि आपलं जे घर आहे तर ते उभं करतो. पण बघा नुसतं घर उभं करून म्हणजे फक्त चार भिंती उभ्या असणं आणि त्यावर एक छत असणं याला घर म्हणत नाही. घरामध्ये घरपणसुद्धा असावं लागतं. आणि या घरामध्ये घरपण येण्यासाठी बघा बऱ्याचशा काय काय अशा भौतिक गोष्टी, काही धार्मिक गोष्टी, तर यांची सांगड घालून घरामध्ये जे घरपण आहे तर ते येत असतं. आणि त्यातल्या त्यात सांगायचं झालं तर बघा कितीही भौतिक गोष्टी किंवा कितीही महागड्या गोष्टी आपण आपल्या घरामध्ये ठेवल्या तरीसुद्धा काही गोष्टी अशा आहेत की ज्यांच्याशिवाय आपल्या घराला घरपण येत नाही. तर त्यामधील सगळ्यात पहिली गोष्ट ती म्हणजे झाडं. आपल्या घरामध्ये झाडं असणं खूप महत्त्वाचं असते. एकतर बघा ती हवेतील विषारी घटक शोषून घेतात, ऑक्सिजन वाढवतात आणि घरामध्ये सकारात्मक ऊर्जा निर्माण करतात, ज्यामुळे घरामध्ये राहणाऱ्या लोकांची तब्येत तर सुधारतेच, सोबतच घरामधील जे वातावरण आहे तर ते सुद्धा प्रसन्न राहतं. हिरवीगार झाडं आपल्या सभोवतालची सुंदरता आणि सकारात्मकता वाढवतात. त्यातल्या त्यात वास्तुशास्त्रानुसार सुद्धा बघा घरासाठी जे झाडं आहेत तर ते खूप महत्त्वाचे सांगितले आहेत आणि अनेक असे झाडं आहेत जे आपण इनडोअर आउटडोअर लावू शकतो. झाडांमुळे बघा हवा शुद्ध होते आणि त्याचे आश्चर्यकारक जे फायदे आहेत तर ते आपल्याला बघायला मिळतात. आणि इतकंच नाही, आपल्या आजूबाजूला जी झाडं आहेत तर तीसुद्धा आपल्या घरातील सकारात्मकतेमध्ये भर घालतात. तर म्हणून मग बघा प्रत्येकाच्या घरामध्ये झाडं असणे खूप महत्त्वाचे असते. एखाद कोपरा बघा तुम्ही अगदी ना असा निर्जीव वाटत असतो आणि त्यामध्ये जर आपण एखाद झाड ठेवलं तर तोच कोपरा बघा अगदी असा बोलका वाटायला लागतो आणि त्या एका छोट्याशा झाडामुळे आपल्या घरातील तो जो कोपरा आहे, निर्जीव कोपरा आहे, तर त्यामध्ये अगदी असे प्राण येतात. तर म्हणून मग बघा प्रत्येकाच्या घरामध्ये झाड ना असायलाच हवं. झाडामुळे सुद्धा घराला ना खूप असं छान घरपण येतं. दुसरी गोष्ट म्हणजे देवघर. कोण्याही धर्माचा व्यक्ती असो तर बघा प्रत्येकाच्या घरी आपलं त्याचं एक प्रार्थना स्थळ असतं. तर त्याचप्रमाणे बघा आपल्या हिंदू धर्मामध्ये देवघराला खूप असं अनन्यसाधारण महत्त्व आहे. घरामध्ये देवघर असणं ही खूप महत्त्वाची गोष्ट आहे. देवघरामुळे कुटुंबाला शांती, समृद्धी आणि सकारात्मकता मिळते. देवघरामुळे आपल्या घरामध्ये सकारात्मकता टिकून राहते. एकंदरीत सांगायचं झाल्यास देवघरच ही एक अशी गोष्ट आहे ज्यामधून सगळ्यात जास्त सकारात्मकता प्रवाहित होते.
देवघरामुळे आपल्या घराला घरपण तर येतच, पण देवघरामुळे आपल्या घरामध्ये, आपल्या मनामध्ये अनेक सकारात्मक बदल घडायला लागतात. तुम्ही जर रोज रोज देवाच्या सानिध्यात 1 तास 1.5 तास घालवत असाल तर बघा आपोआपच तुमची जी बुद्धिमत्ता आहे, जी बुद्धी आहे तर ती सकारात्मक विचार करायला लागते. कोणाच्या विषयी फार कमी वाईट विचार आपल्या मनामध्ये येतात आणि हळूहळू आपलं जे जीवन आहे तर ते सकारात्मक बनत जाते आणि आपल्या बघा वैचारिक पातळीमध्ये सुद्धा खूप अशी सुधारणा होऊ लागते आणि हे बदल हळूहळू आपल्या जीवनामध्ये घडायला लागतात. देवघरा म्हणजे घरामध्ये देवघर असल्यास सुख, शांती आणि समृद्धी कायम राहते आणि या गोष्टींचा सकारात्मक प्रभाव हळूहळू आपल्या जीवनामध्ये घडत जातो. आणि असं नाही की आज देवघर आणलं आणि उद्यापासूनच सकारात्मक प्रभाव चालू होतील असं नसते. ज्याप्रमाणे आपल्याला हवा दिसत नाही पण ती असते, देव दिसत नाही पण बघा त्याचा आशीर्वाद तो नेहमी आपल्यासोबत असतो. अगदी त्याचप्रमाणे देवांचा जो आशीर्वाद आहे तर तो सुद्धा आपल्या जीवनामध्ये सकारात्मक बदल घडवतो. फक्त तो आपल्याला ना अनुभवता आला पाहिजे. म्हणूनच घरामध्ये एक देवघर ना नक्की असावं, त्यामुळे सुद्धा आपल्या घराला जे घरपण आहे तर ते मिळत असतं. आणि बघा देवाच्या सानिध्यामध्ये जेव्हा आपण असतो तर त्यावेळेला बघा आपलं जे म्हणजे आपलं डोकंसुद्धा शांत राहतं आणि आपलं मनसुद्धा अगदी असं प्रसन्न राहतं. तर त्यामुळे अगदी छोटंसं का होईना एक देवघर आपल्या घरामध्ये असायला हवं. आणि असं आवश्यक नाही की 1 तास, 1.5 तास, 2 तास की आपण असं देवाच्या सानिध्यामध्ये राहिलंच पाहिजे. मनातून जरी आपण आपल्या देवाचं स्मरण केलं, त्याचं नामचिंतन केलं तरीही सुद्धा आपल्या घरामध्ये घरपण जे आहे तर ते राहतं आणि आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जेचा जो वास आहे तर तो कायम राहतो. तर म्हणून प्रत्येकाच्या घरामध्ये एकतरी देवघर नक्की असावं. अगदी त्याचप्रमाणे प्रत्येकाच्या घरामध्ये तुळशीचं वृंदावन असणंसुद्धा खूप महत्त्वाचं असतं. तुळशीशिवाय सुद्धा आपल्या घराला घरपण येत नाही. बघा आधीचे लोक असे म्हणायचे की अंगणामध्ये जोपर्यंत तुळस नाही तोपर्यंत आपल्या अंगणाची शोभा नाही. हिंदू धर्मामध्ये तुळशी पूजनाला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. तुळशीला सर्व वनस्पतीमध्ये सर्वात पवित्र वनस्पती मानल्या गेलेला आहे. तुळशीला स्वर्ग आणि पृथ्वी यांच्यातील एक उंबरठा मानला जातो. आपल्या सनातनी धर्मामध्ये तुळशी ही साधारण वनस्पती नसून तिला औषधींची राणी असे सुद्धा संबोधले जाते. तुळशीचे आध्यात्मिक महत्त्व हजारो वर्षापासून आहे, कारण ती भक्ती आणि संरक्षणाचे प्रतीक मानल्या जाणाऱ्या तुळशी देवीचा अवतार आहे. तुळशीचे रोप संपूर्ण हिंदू धर्मामध्ये पूजनीय आहे आणि ते लक्ष्मी मातेचं स्वरूप मानले जाते. खरं तर बघा अनेक घरामध्ये ते अंगणाच्या मध्यभागी लावले जाते. तुळशीच्या उपस्थितीमुळे आपल्या घराचे कोणत्याही हानिकारक प्रभावांपासून संरक्षण होते.
तुळशी ही सर्वात पवित्र वनस्पती आहे आणि आपण ज्यांची पूजा करतो, कारण त्यांचा संबंध बघा डायरेक्ट भगवान विष्णूंशी आहे. तुळशी म्हणून ओळखली जाणारी ही वनस्पती भगवान श्रीकृष्णांच्या एकनिष्ठ भक्त असलेल्या देवी तुळशीचे पार्थिव रूप आहे. म्हणून आपल्या घराला घरपण येण्यासाठी प्रत्येकाच्या घरामध्ये एक तुळस ही नक्की असावी. त्याचसोबत घराला घरपण येण्यासाठी प्रत्येक घराला एक उंबरठा हा नक्की असावा. मुख्य दाराला असलेला उंबरठा घराच्या सीमा निश्चित करतो. असे मानले जाते की उंबरठ्यामुळे घरातील सकारात्मक ऊर्जा बाहेर जात नाही आणि बाहेरून येणारी नकारात्मकता घरामध्ये प्रवेश करत नाही. जेव्हा तुम्ही उंबरठ्याची रोजच्या रोज पूजा करता तेव्हा त्या उंबरठ्याला इतकी दैवी शक्ती प्राप्त होते की नकारात्मकता तुमच्या घरामध्ये प्रवेश करू शकत नाही. एखादी व्यक्ती जर समजा वाईट भावनेने आपल्या घरामध्ये प्रवेश करत असेल तर त्याच्या नकारात्मक विचारसरणीचा प्रभाव आपल्या घरावर, आपल्या जीवनावर कधीही होत नाही. इतकं अनन्यसाधारण महत्त्व उंबरठ्याला आहे. उंबरठ्याला सर्व शक्तींचं केंद्र मानले जाते आणि सगळ्या सकारात्मक ऊर्जा उंबरठ्यामध्ये स्तंभित असतात. तर त्यामुळे बघा उंबरठ्याचं पूजन जे आहे तर आपल्या घरामध्ये रोजच्या रोज व्हायला हवं. आणि सोबतच अशी सुद्धा मान्यता आहे की दाराचा उंबरठा घरामध्ये घाण आणि नकारात्मकतेला प्रवेशसुद्धा करू देत नाही. त्याची शक्ती आणखी वाढवण्यासाठी घराच्या मुख्य दारावर ओम, स्वास्तिक असे धार्मिक चिन्हसुद्धा लावल्या जातात. त्याचबरोबर दाराच्या उंबरठ्याबाहेर रांगोळी काढून तो उंबरठा आपण अधिक सुंदर आणि अधिक शुभ बनवू शकतो. त्यामुळे घरामध्ये येणाऱ्या व्यक्तीचे जे मन आहे तर ते अगदी प्रसन्न होऊन जातं आणि त्याच्यासोबत आलेली नकारात्मकता तिथेच संपते. म्हणून घराच्या मुख्य दाराला उंबरठा हा नक्की असावा. उंबरठ्यामुळे सुद्धा आपल्या घराला घरपण येतं आणि आपल्या घरामध्ये जे वातावरण आहे तर ते सुद्धा प्रसन्न राहतं. म्हणून मग घराला घरपण येण्यासाठी आपल्या मुख्य दाराला एक उंबरठा हा नक्की असावा आणि शक्यतो जो उंबरठा आहे तर तो लाकडीच असावा.
नमस्कार. तर फायनली आज 3-4 दिवसाच्या नंतर तुमच्यासोबत भेटणं होते आहे. आज व्हिडिओ शेअर करणार, उद्या करणार असं करता करता बघा 3-4 दिवस निघून गेले, पण व्हिडिओ काही शेअर करणं झालं नाही. तर त्यासाठी बघा क्षमा असावी. तर आजचा आपला मेन विषय आहे की घराला घरपण येण्यासाठी घरामध्ये अशा काय काय गोष्टी आपण ठेवू शकतो. तर बघा बऱ्याचशा अशा गोष्टी असतात ज्याच्यामुळे आपल्या घराला घरपण येतं. त्यामध्ये तुमचं देवघर आहे, तुमच्या घराचा उंबरठा आहे, तुमच्या तुळशीचे जे वृंदावन आहे तर ते असतं, सोबतच तुमच्या घरातील जे झाडं आहेत, तर या सगळ्या ज्या गोष्टी आहेत तर त्यामुळे आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जा जी आहे तर ती टिकून राहते आणि आपल्या घरातील जे वातावरण आहे तर ते प्रसन्न राहतं. तर त्यामुळे ह्या ज्या सगळ्या गोष्टी आहेत तर त्या आपल्या घरामध्ये असणं खूप महत्त्वाचं असतं. आणि सोबतच बघा असं सुद्धा म्हटलं जातं की प्रत्येक घराला एक अंगण असावं आणि अंगणाला एक तुळस, म्हणजे अंगणामध्ये एक तुळस असावी. जोपर्यंत अंगणामध्ये तुळस असत नाही तोपर्यंत आपल्या अंगणाला शोभा येत नाही आणि अंगणाशिवाय घराला शोभा येत नाही. पण बघा आजकाल आपण फ्लॅटमध्ये राहतो आणि फ्लॅटमध्ये अंगण मिळणं शक्य नसतं आणि स्वतंत्र घरंसुद्धा असतील तर स्वतंत्र घरामध्ये सुद्धा बघा जर जागा पुरेशी असेल तर तिथे आपण जे अंगण आहे तर ते काढू शकतो. पण जर जागा पुरेशी नसेल तर अंगण काढणं शक्य होत नाही. पण तरीसुद्धा बघा घराच्या बाहेर एक छोटासा परिसर दिलेला असतो, फ्लॅटमध्ये सुद्धा एक पॅसेज दिलेला असतो, तर तो सुद्धा नीटनेटका ठेवून आपण आपल्या घरामध्ये जी प्रसन्नता आहे तर ती आणू शकतो. घरामध्ये छान असं सकारात्मकता राहते जेव्हा आपण आपल्या घराच्या बाहेरचा परिसर जो आहे तर तो छान असा स्वच्छ ठेवतो. आपल्या मुख्य दाराच्या बाहेर चप्पलांचा ढिगारा नसावा, खूप अशा चपला पसरलेल्या नसाव्या. तर ह्या गोष्टीसुद्धा आपल्या घरातील सकारात्मकतेमध्ये खूप अशी भर पाडतात. तर म्हणून बघा असे म्हणतात की आपलं जे अंगण आहे तर ते छान असं नीटनेटकं असावं. तुम्ही तुमचं अंगण कशा प्रकारे ठेवता त्याच्यावरूनच आपल्या घरातील जी गृहिणी आहे तर तिची ओळख होते की तिची वागणूक कशा प्रकारची असावी, ती कशा प्रकारे आपलं घर ठेवते. जितकं सुशोभित तुमचं अंगण असेल तितकं सुशोभित तुमचं घर असतं. तर असो, हा झाला वेगळा विषय, आपल्या मेन विषयाकडे वळूयात. तर अशा काय काय गोष्टी आहेत ज्यामुळे आपण आपल्या घरामध्ये सकारात्मकता आणू शकतो, आपल्या घराला घरपण येतं या गोष्टींमुळे. आणि यातल्या यात बघा ह्या तर झाल्या भौतिक आणि धार्मिक गोष्टी, सोबतच आपल्या घरामधील जे व्यक्ती आहेत तर त्यांच्यासोबत आपलं एकमेकांचं नातं कशा प्रकारे आहे यावर सुद्धा आपल्या घरातील घरपण अवलंबून असतं. आपल्याकडे कितीही अतोनात पैसा असू द्या, पण घरातील व्यक्ती जे आहे तर त्यांच्यासोबत आपले मतभेद असतील, त्यांच्यासोबत व्यवस्थित आपलं जमत नसेल किंवा त्यांचे विचार त्यांना म्हणजे त्यांचे मन जर आपण समजू शकत नसेल तर कितीही अमाप पैसा आपल्याकडे असला तरी त्या पैशाला काही अर्थ नसतो. तर त्यामुळे आपल्या घराला घरपण येण्यासाठी, आपल्या घरातील घरपण टिकून राहण्यासाठी आपल्या घरातील जी व्यक्ती आहे तर त्यांचे सगळ्यांचे बघा आपापसात एकमेकासोबत प्रेमाचे संबंध असणे सुद्धा तितकेच महत्त्वाचे असते. आणि हीच एक सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे ज्यामुळे आपल्या घरातील घरपण, आपल्या घराला घरपण येतं आणि आपल्या घरातील सकारात्मकता टिकून राहते. कारण बघा कितीही पैसा आपल्याकडे असेल आणि आपण जर म्हणजे आपल्या मनाला शांती नसेल, कारण जर घरातल्या व्यक्तींसोबत म्हणजे एकमेकांसोबत आपले संबंध जर व्यवस्थित नसतील, त्यांचे मन जर आपण समजू शकत नसेल तर कितीही पैसा असेल तरी आपल्या मनाला शांती मिळत नाही. तर त्यामुळे आपल्या घरातील व्यक्तींसोबत बघा आपले एकमेकांचे जे संबंध आहेत तर ते प्रेमळ असणे, त्यांचे मन समजणे, त्यांच्या मनाला जपणे हे सुद्धा खूप महत्त्वाचे असते. तर अशाच बघा काय काय अशा गोष्टी आहेत ज्यामुळे आपल्या घराला घरपण येतं. तर चला, माझ्या परीने जसं मला जमेल तितकं मी तुम्हाला सांगण्याचा आणि समजवण्याचा प्रयत्न केला.
तर चला आजचा व्हिडिओ मी इथेच संपवते. आशा करते तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ कुठे जरी आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवर पहिल्यांदा आले असाल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनसुद्धा क्लिक करा, जेणेकरून माझ्या येणाऱ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला असंच मिळत राहील. व्हिडिओ कसे वाटतात ते सुद्धा कमेंट करून नक्की सांगत चला. पुन्हा भेटूयात आपण नंतरच्या व्हिडिओसोबत. तोपर्यंत सगळ्यांना बाय, सगळ्यांना धन्यवाद. हर हर महादेव. आणि प्रयत्न करणार इथून रेग्युलर व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करण्याचा. बाय.